आजचा बेत माझा एकदम साधा सिंपल आहे, जास्त खूप काही मी त्यामध्ये मेनू बनवलेले नाही आहेत. साधी सिंपल पण खायला तेवढीच चविष्ट अशी मी इथे बटाटा मटारची भाजी बनवते आहे, म्हणजेच आलू मटार बनवते आहे. ही भाजी डायरेक्ट बटाटा न उकडता देखील बनवली जाते. इथे मी बटाटा उकडून घेतलेला आहे, उकडलेल्या बटाट्यापासून बनवते मी ही. अशी भाजी खूप मस्त लागते, त्यामुळे बटाटा उकडून घेतला की भाजी पण पटकन होते, त्याला शिजायला जास्त वेळ लागत नाही. कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल गरम व्हायला ठेवायचं आहे. चमचमीत भाजी बनवते त्यामुळे थोडंसं जास्ती तेल वापरलं आहे. तेल छान गरम झालं की मोहरी अर्धा चमचा, जिरे अर्धा चमचा घालायचे. फोडणी छान बसली पाहिजे. लसूण मी दोन तीन कुड्या बारीक कट करून घेतल्यात, मिरच्या घातलेल्या आहेत बारीक कट केलेल्या आणि एक कांदा छान असा आता यामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्ही अजूनही आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो केलं नसेल तर तिथे पण फॉलो करा, तिथे देखील अशाच मस्त मस्त रेसिपी येत असतात. कांदा मी इथे हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घेतला आहे. एक टोमॅटो घातला आहे, टोमॅटो पण छान सॉफ्ट होईपर्यंत यामध्ये मी परतून घेते आहे. टोमॅटो परतून झाला आहे, यामध्ये आता मी मटार घालते आहे. यामध्ये मी फ्रोझन मटार वापरला आहे. फ्रेश मटार असेल तर तो थोडासा शिजवून घेऊन बाजूला पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा आणि मग तो तुम्ही इथे वापरू शकता. अर्धा छोटा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा धणेपूड यामध्ये मी घातली आहे. अर्धा कप पाणी घातलं आहे आणि हे सगळं मिक्स करून घेते आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे आणि आता यामध्ये मी अजून एक अर्धा कप पाणी घालते. सुरुवातीला अर्धा कप घातलं, आत्ता अर्धा कप पाणी घालायचं आहे आणि हा मटार आपल्याला यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. फ्रोझन मटार असला तरी देखील तो थोडासा शिजवावा लागतो. पाणी घालून याच्यावरती आता झाकण ठेवायचं आणि पाच ते सात मिनिटे मटार छान सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. पाच मिनिटे मी हा मटार शिजवून घेतलेला आहे. यामध्ये थोडंसं पाणी शिल्लक ठेवायचं आहे, जर नसेल आटलं असेल पूर्ण तर थोडंसं पाणी तुम्ही या ठिकाणी घालू शकता. आता यामध्ये मी दोन उकडलेले बटाटे मॅश करून यामध्ये घालतीये. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी नसेल यामध्ये तर भाजी खूप जास्त कोरडी होते, त्यामुळे थोडंसं पाणी त्यामध्ये ठेवायचं आहे आणि मग बटाटा यामध्ये घालायचा आहे. हे सगळं मी मिक्स करून घेते. मटार शिजत असताना त्यामध्ये बऱ्यापैकी मीठ मी घातलं होतं, त्यामुळे आत्ता यामध्ये मीठ घालण्याची अजिबात गरज नाही आहे. सगळं छान असं एकसारखं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान एकजीव झाली आहे ही भाजी. आता यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. बटाटा घातल्यानंतर फक्त दोन ते तीन मिनिटे यामध्ये आपल्याला परतून घ्यायची आहे. खूप जास्त आता याला शिजवायची गरज नाही आहे, कारण मटार शिजलेला आहे, बटाटा शिजलेला आहे. छान चमचमीत अशी आलू मटारची भाजी तयार झाली आहे. याच्यासोबत खाण्यासाठी मी इथे मस्त गरमागरम असे फुलके बनवते आहे. जर तुम्हाला हे फुलके गॅसवरती नसतील शेकायचे डायरेक्ट तर तव्यावरती देखील शेकून घेऊ शकता. याला मी तूप लावून घेतलं आहे.
ही भाजी तुम्ही डब्यामध्ये देऊ शकता, अप्रतिम अशी लागते. कशी वाटली आलू मटारची ही भाजी मला कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटू एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.